खालील वारंवारता वितरणासाठी मध्यक काढा. पंधरा ते एकोणीस तासांमध्ये दहा कामगार, वीस ते चोवीस तासांमध्ये पंधरा कामगार, पंचवीस ते एकोणतीस तासांमध्ये बारा कामगार, तीस ते चौतीस तासांमध्ये आठ कामगार आणि पस्तीस ते एकोणचाळीस तासांमध्ये पाच कामगार. योग्य उत्तर आहे पंचवीस. एकूण कामगारांची संख्या पन्नास आहे. मध्यक शोधण्यासाठी आपण पहिले एकूण संख्येचा अर्धा भाग शोधतो, जो पंचवीस आहे. मध्यक वर्ग पंचवीस ते एकोणतीस मध्ये आहे. येथे एल म्हणजे मध्यक वर्गाची खालची मर्यादा, जी पंचवीस आहे, एन म्हणजे एकूण संख्या, जी पन्नास आहे, सी एफ म्हणजे मध्यक वर्गापूर्वीच्या वर्गांची संचित वारंवारता, जी पंचवीस आहे, एफ म्हणजे मध्यक वर्गाची वारंवारता, जी बारा आहे आणि ह म्हणजे वर्गाची रुंदी, जी पाच आहे. मध्यक मूल्य शोधण्यासाठी सूत्र वापरून आपल्याला मध्यक पंचवीस मिळते.